नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात संत रोहिदास महाराजांच्या जयंतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची. 15 वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ, जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. लोणावळ्यात संत रोहिदास महाराजांची 647वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लोणावळ्यातील मुख्य चौकात असलेल्या महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालण्यात आले. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात लाडूंचे वाटप करण्यात आले. यावेळी संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, विलास बडेकर, उबाठा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मच्छिंद्र खराडे, आरपीआयचे लोणावळा शहराध्यक्ष कमलशील म्हस्के, आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष संजय अडसुळे, राष्ट्रवादीचे राजू बोराटी, माजी नगरसेविका आरोही तळेगावकर तसेच रोहिदास समाजातील खंडाळा वलवण रोहिदासवाडा येथील कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे आयोजन रोहिदास तरुण मंडळ रोहिदास वाडा व उमेश तळेगावकर तसेच
बाळूमामा ट्रस्टचे विश्वस्त सुनील सोनवणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, राजेश तलवारी, सुभाष रेड्डी यांनी केले होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.